या भागाचे आमदार नमिताताई यांनी विधानसभेमध्ये केज नगरपंचायतीला नगरपालिकेचा दर्जा द्यावा हा जो प्रश्न उपस्थित केला त्याबद्दल मी केज नगरपालिकेच्या वतीनं आणि तमाम केजवासियाच्या वतीनं आणि जनविकास परिवर्तन आघाडीच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो. कारण केज नगरपंचायतची नगरपालिका व्हावी ही आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि त्यातल्या त्यात मी स्वतः हायकोर्टामध्ये रीट दाखल केलेली आहे. ती रीटसुद्धा अजून पेंडिंग आहे की केज न नगरपंचायतला नगरपालिकेचा दर्जा दिला पाहिजे. आम्ही याचा ठराव पण गेल्या वेळी दिलेला आहे आणि आणखीनसुद्धा काही ठराव वगैरे काही लागले तर आम्ही त्या पद्धतीनं द्यायला पूर्णपणे तयार आहोत. कारण केजला नगरपंचायतीला नगरपालिकेचा दर्जा होऊन येणारी निवडणूक ही नगरपालिका म्हणून व्हावी अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. कारण आता दोन हजार अकराला जनगणना झालेली आहे, रेकॉर्डली आपण फक्त तीस हजार लोकसंख्या आपली आहे आणि ॲक्च्युअली आता चाळीस हजार आपण क्रॉस केलेले आहेत. तर हा जो निधीतला जो फरक आहे तो सुद्धा भरून निघेल आणि आपल्याला केजमध्ये काम करण्यासाठी सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं एक निधीला वाव मिळेल आणि म्हणून आमची सगळ्यांची सुद्धा त्या पद्धतीची नगरपालिका व्हावी अशी सगळ्यांची इच्छा आहे. कारण कसं आहे की हे नगर ग्रामपंचायतची नगरपंचायत होणार नाही, ही फक्त दर्जावाढ होणार आहे आणि दर्जावाढ झाल्यानंतर निवडणुका हे वेळेवरच होणार आहेत. नगरपंचायतचे पाच वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतरच जी निवडणूक येणार आहे ती नगरपंचायतऐवजी नगरपालिका म्हणून निवडणूक होणार आहे आणि त्यावेळेस प्रभाग तयार होतील, जनतेतून नगराध्यक्ष निवडला जाईल आणि त्यामुळं त्या लोकांना माझा सल्ला आहे की त्यांनी सबुरीचा सल्ला देतो आणि आणखीन पूर्ण नगरपंचायतचा काळ पूर्ण झाल्याशिवाय निवडणुका लागणार नाहीत, कारण हा आपला दर्जावाढ होतोय. न ज्या ठिकाणी पंचवीस हजाराच्या पुढे लोकसंख्या गेल्यानंतर त्या ठिकाणी नगरपालिकेचा दर्जा मिळतो. आता आपली आता रेकॉर्डली बघितलं तर आपण तीस हजारापर्यंत आहोत दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सुद्धा पाहिलं तर, कारण आपण न नगरपालिका होण्याला लायबल आहोत. आता समजा उद्या उदाहरणार्थ आपले हे जी शिरूर नगरपालिका नगरपंचायत असेल किंवा ही असेल तर त्यांची लोकसंख्या तेवढी नाही, दहा हजार पंधरा हजाराच्या आत आहेत, म्हणजे त्यांना नगरपालिकेचा दर्जा मिळणार नाही. परंतु आपली लोकसंख्या ऑलरेडी पंचवीस हजार क्रॉस करून तीस हजाराच्या पुढीची आहे, म्हणून आपल्याला नगरपंचायतची नगरपालिका शंभर टक्के होऊ शकते आणि तशा पद्धतीची शासन स्तरावर हालचाली सुरू आहेत आणि आम्ही लागल ते त्यांना पाठपुरावा करायला आम्ही सुद्धा कटिबद्ध आहोत आणि लागल ते ठराव वगैरे द्यायला आम्ही सुद्धा कटिबद्ध आहोत. कारण आमची सुद्धा इच्छा आहे की येणारी आमचे पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर जी येणारी निवडणूक आहे ती निश्चितच नगरपालिका म्हणून व्हावी अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.